पुणे सोलापूर राष्ट्रीय राज्यमार्ग क्रमांक 65 येथे तैनात असणारे SST पथक व इंदापूर पोलिसांनी केलेल्या कारवाईत 9,70,000ची रोकड जप्त करण्यात आली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघ 35 मधील ही मोठी कारवाई आहे. फॉर्च्युनर गाडी सरडेवाडी टोल नाक्यावर संबंधित पथकानं पकडून तिची चौकशी केली असता 9,70,000ची रोकड आढळून आली आहे. चौकशीसाठी या कारची नाकाबंदी केली असता ही रोकड आढळून आली. पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर टोयोटा गाडी चेक केली असता या गाडीमध्ये 9,70,000 रुपये आढळून आले. चालक विजय ताटे देशमुख यांनी चौकशी अंती रक्कमबाबत संपूर्ण खुलासा दिला नाहीये, म्हणून SST पथक प्रमुख यांनी संबंधित रक्कम जप्त केली. SST प्रमुख चाटे, इंदापूरच्या तहसीलदार सोनाली मेटकरी, पोलीस निरीक्षक मधुकर पवार, पोलीस उपनिरीक्षक सुशील लोंढे, विक्रमसिंह जाधव, पोलीस कॉन्स्टेबल यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
या ठिकाणी 9 लाख रुपयाच्या जवळजवळ कॅश आता पोलिसांनी सीज केलेली आहे. काहीतरी कारवाई झालेली समजतंय असं. नेमका प्रत्यक्षदर्शी काय स्थिती आहे?
मान्य निवडणूक आयोग यांच्या आदेशाखाली आचारसंहिता लागू झाली होती. त्याच्या दरम्यान निवडणूक आयोग यांच्या आदेशान्वये पुणे पोलीस दल याच्या जिल्ह्यामध्ये SST पथक फ्लाइंग स्क्वॉड याची निर्मिती केली होती. त्या दरम्यान नाकाबंदी पॉईंट नेमलेले होते. त्या दरम्यान मान्य वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या आदेशाने या नाकाबंदी दरम्यान गाडी चेकिंग, गाडी जप्ती, गाडीमध्ये दारूचे माल, काही निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराचे सामान किंवा रोख रक्कम असे जप्त करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक 6/4/2019 रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी MH 24 AQ 111 या गाडीमध्ये ड्रायव्हरच्या बाजूची सीट यामध्ये गाडी चेक केली असता एकूण रक्कम 9,70,000 अशी SST पथक प्रमुख यांनी जप्त करण्यात आलेली आहे. त्या दरम्यान गाडी चालक ज्याच्याकडून रक्कम जमा केलेली आहे त्याचं स्टेटमेंट घेण्यात आलेलं आहे. त्या स्टेटमेंट दरम्यान त्यांनी सांगितलं की सदरची रक्कम आहे ती माझ्या ताब्यात असलेल्या जेनिंग मिल तसेच पेट्रोल पंप येथे झालेल्या व्यवहारामधील रक्कम असून निवडणुकीशी याचा काही संबंध नाही. ती रक्कम मी बँक बंद असल्यामुळे जमा करण्यासाठी मी घरी इंदापूर मार्गे चाललो होतो. सदरची रक्कम ही जप्त करण्यात आली. पुढील कारवाईसाठी ही रक्कम इंदापूर पोलीस स्टेशन येथे जमा करण्याची कारवाई करण्यात येणार आहे.
प्रतिनिधी Deva Rakhunde, NTV news Marathi, Indapur, Pune.